आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ईनरव्हिल क्लब ऑफ अपेक्स सटाणाचा रक्षाबंधनचा आगळावेगळा उपक्रम. सर्व भाऊरायांना राखी बांधली जाते, पण एक राखी यांच्यासाठीही. सटाणा नगरपालिका येथे घंटागाडीचे चालक व सटाणा शहरातील स्वच्छतेचे सर्व कामगार या सर्व बांधवांना आगळावेगळा उपक्रम घेऊन ईनरव्हिल क्लब ऑफ अपेक्सच्या भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व कामगारांना राखी बांधून गोड पेढा भरवता त्यांचा आनंद द्विगुणित केला. या उपक्रमाचा उद्देश की शहरातील साफसफाई व स्वच्छतेची केलेली निस्वार्थ सेवा ओळखून त्यांच्याशी भावंडांसारखा स्नेहबंध दृढ करून त्यांच्याशी मैत्री करणे हा होता. असा दिव्य भव्य अफलातून कधी न पाहिलेल्या उपक्रमाची संकल्पना नवीनच आहे. तसेच नगरपालिकाच्या इतिहासात पहिल्यांदाच नोंद करणारा आगळा वेगळा उपक्रम आहे, असे सांगून स्वच्छता सहाय्यक किशोर बाबा सोनवणे यांनी क्लबला कौतुकाची थाप देत भरभरून कौतुक केले. यासाठी सर्व इनरव्हील क्लबचे पदाधिकारी व सदस्यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी स्वच्छता सहाय्यक किशोर बाबा सोनवणे, योगेश्वर सोनवणे, हर्षल सोनवणे तसेच घंटागाडी सुपरवायझर प्रमोद गहिवडे, संस्थेच्या अध्यक्षा वंदना भामरे, सचिव अपर्णा येवलकर, खजिनदार त्रिवेणी कुवर, I S O Suvarna Jangam, C C Pallavi Bagad, संस्थापक अध्यक्षा प्राध्यापक वर्षा शिरोडे, डॉक्टर विद्या सोनवणे, कल्पना येवला, मंगला मेणे, सविता सोनवणे, नगरसेविका सुरेखा बच्छाव, सुनीता वाघ, वैशाली देवरे, सुनंदा पगार, सुनीता शिंदे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चविष्ट अशा नाश्त्याचा आस्वाद घेता कार्यक्रमाची सांगता झाली. प्रास्ताविक अध्यक्षा वंदना भामरे, सूत्रसंचालन डॉक्टर विद्या सोनवणे यांनी केले व सचिव अपर्णा येवलकर यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी उपसंता संपादक कल्याणी धोंडगे.